विरामचिन्ह तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे रे? तिसरी चौथीला तर नक्कीच माहिती असायला हवी. पहा, वाचन करताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या विरामचिन्हांची माहिती असणं खूप आवश्यक आहे. व्हेरी गुड, हात खाली करा. आता मॅडमनी जे वाचन केलं त्या वाचनामध्ये विरामचिन्ह होती का? त्यांनी ती लक्षात घेतली का? नाही घेतली. पण जेव्हा विरामचिन्हांचा विचार करून आपण वाचतो त्यावेळी त्यातला अर्थ आपल्याला कळत असतो. आता मॅडम पुन्हा एकदा वाचणार आहे का? आता बघा कसं वाटतंय.
हमीदनं दुकानदाराला विचारलं, चिमटा कितीला दिला? हमीद दुकानदारानं पाहिलं की या पोराबरोबर कुणी मोठं नाहीये, तेव्हा तो म्हणाला, हे तुझ्या कामाचं नाही. विक्रीसाठी नाहीये का? विक्रीसाठी का नाही? इथवर बोजा आणला असता का? मग सांगत का नाही किंमत काय पडेल ती? 6 पैसे लागतील. हमीद थोडा थबकला. बरोबर भाव सांगा, तो म्हणाला. योग्य भाव 5 पैसे लागतील. घ्यायचं असेल तर घे, नाहीतर चालू लाग.
टाळ्या वाजवायच्यात मॅडमसाठी. बघा आता किती सुंदर वाचन झालं की नाही? समजलं ना तुम्हाला आता? हां, त्यांनी जी गोष्ट वाचली ती आपल्याला समजली. याचं कारण असं आहे की विरामचिन्हाप्रमाणे मॅडम थांबत गेल्या. तर या विरामचिन्हांची थोडी माहिती घेऊया का? म्हणजे तुम्हाला सुद्धा वाचताना त्याची मदत होईल. हां, पहिला विराम जो असतो तो सगळ्यांना माहिती आहे. कोणता आहे रे? व्हेरी गुड, पूर्ण विराम. कधी देतो आपण? ज्यावेळी वाक्य संपतं त्यावेळी. अगदी बरोबर. चला पूर्णविराम. एक वाक्य ती सांगणार आहे.
मी दररोज अभ्यास करते.
बरोबर आहे. मी दररोज अभ्यास करते. यानंतर आपण काय देतो? पूर्णविराम देतो आणि आपण थोडंसं थांबतो. विराम म्हणजे काय? थांबणं. स्वल्पविराम.
मला संत्री, मोसंबी, सफरचंद, सीताफळे ही फळे मला आवडतात.
आता तुम्ही कोणतं विरामचिन्ह वापरलं असेल या वाक्यामध्ये? स्वल्पविराम. तुम्ही म्हणा बरं तिच्या मागे वाक्य.
मला संत्री, मोसंबी, सफरचंद, सीताफळ ही फळे आवडतात.
व्हेरी गुड, खूप छान वाचलं पहा आणि थांबत थांबत वाचलं. यानंतर प्रश्नचिन्ह.
मुलांनो, आज कोणता दिन विशेष आहे?
म्हणा. पहा, आता तिने तुम्हाला प्रश्न विचारलाय, बरोबर आहे ना? तिच्या बोलण्यातून तुम्हाला कळलं की हा काय आहे, प्रश्न आहे. तुम्ही म्हणा तिच्या मागे आता.
मुलांनो, आज कोणता दिन विशेष आहे?
खूप छान. ज्यावेळी आपण प्रश्न विचारतो त्यावेळी आपल्याला प्रश्नचिन्ह लिहिताना सुद्धा द्यावं लागतं. यानंतर आहे उद्गारवाचक चिन्ह.
अरे वा, किती छान फुलं आली आहेत या झाडाला.
म्हणायचंय तिच्या मागे.
अरे वा, किती छान फुलं आली आहेत या झाडाला.
खूप छान. पहा, अरे वा म्हटल्यानंतर आपल्याला तिथे उद्गार चिन्ह द्यावं लागतं आणि किती छान फुले आले आहेत या झाडाला यानंतर सुद्धा उद्गार चिन्हच द्यावं लागतं. त्यानंतर जेव्हा आपण अरे बाप रे असं म्हणतो, म्हणा बरं, अरे च्या, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला उद्गारवाचक चिन्हच द्यावं लागतं. यानंतर अर्धविराम.
मी छत्री विसरलो आणि खूप पाऊस आला.
पुन्हा एकदा त्याच्या मागे म्हणा.
मी छत्री विसरलो, खूप पाऊस आला.
हे अर्धविरामाचं वाक्य होतं की दोन वाक्य जोडली जातात या विरामाने, हे आपल्याला आत्ता नाहीये. यानंतर अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह.
शिक्षक म्हणाले, मुलांनो दररोज वाचन केले जावे. शिक्षक म्हणाले, मुलांनो दररोज वाचन करावे.
पहा, हे होतं दुहेरी अवतरण चिन्ह. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा कोणी कोण कोणास म्हणाले हा प्रश्न असतो की नाही आपल्याला परीक्षेला, त्यामध्ये तुम्हाला हे दुहेरी अवतरण चिन्ह दिसतं. वरती असे दोन हे असतात पहा, स्वल्पविरामासारखे. आठवलं का तुम्हाला? त्याला म्हणतात दुहेरी अवतरण चिन्ह. पहा, अशा वेगवेगळ्या विरामचिन्हांच्या मदतीने जेव्हा तुम्ही वाचन कराल तेव्हा तुमचं वाचन अतिशय सुंदर, आकर्षक आणि प्रभाव करणारं असं ठरणार आहे. सर्वांनी आजपासून अशाच प्रकारे वाचन करायला सुरुवात करायची आहे. धन्यवाद.